हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Achievement. Achievementचा मराठीत अर्थ उपलब्धी, संपादन, सफलता, कामगिरी, मोठे काम, महाकृत्य, पराक्रम किंवा विक्रम होत आहे. Achievementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I congratulated her on the marvellous achievement. दुसरा वाक्य आहे, It was really a remarkable achievement for such a young girl. तिसरा वाक्य आहे, He has an impressive record of achievement. चौथा वाक्य आहे, I rank her achievement very highly.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.